नमस्कार मित्रांनो, आपल्या सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या दिवसापासून 4500 रुपये खात्यात जमा होणार आहेत लाडक्या बहीण योजनेचे. नवीन कोण असेल चॅनल तर सबस्क्राईबर करून घ्या. पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कोणीमध्ये क्लिप करू नका, पूर्ण पहा. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार आहे. व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या नजरा बँक खात्याकडे लागल्या आहेत. असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबर दिली आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना 5 महिन्यात योजनेचे पैसे दिले जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे त्या महिलांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल 52 लाख महिला आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरण केला, अशी माहिती आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. चॅनलला नवीन कोण असाल सबस्क्राईबर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.